आता पोलीस खातं जर कोणाच्या टेलिफोनवर चालणार असेल, काय न्याय मिळणार आहे एवढं मला तुम्ही सांगा. आणि ती दहशत आम्हाला मोडून काढायची आहे. प्रशासकाने कायद्याने काम करावं आणि जो कायदा आम्हाला लागतो तो त्यांना लावावा.
हं.
की पोलीस बळाचा गैरवापर करून बीडमधल्या गरीब मुकादमाला उचलून आणून त्याचे ट्रॅक्टर जप्त करून त्याचा अन्य मार्गाने पोलीस बळाचा गैरवापरच केला आहे.
हं.
पण माझा इश्यू तोच होता, डॉक्टर संपदांचा आत्महत्या हा त्यांचा वैयक्तिक विषय असेल नसेल तपास होईल.
हं.
झालं हे दुर्दैव आहे, त्यात आमच्या गावाची बदनामी झाली, हे महादुर्दैव आहे.
परंतु एक अत्यंत हा दुर्दैवी प्रसंग आहे. तो कशामुळं घडला ते काही SIT नेमली ते माहिती घेतील, पण असे प्रसंग घडू नयेत एवढीच फक्त अपेक्षा आहे.
ते पश्चिम महाराष्ट्रात यायला बीडची लोकं आता नकारच देतात, तुम्ही कदाचित बोललाच.
हं, हं, हं.
तर अशी जर परिस्थिती असेल तर आमची जी बेसिक आर्थिक संस्था आहे ती कारखाने चालणार कशी? सगळा फोकस त्या आत्महत्येवर झालेला आहे. बीडच्या मुकादमांचा कोणीच विचार केलेला नाही. ह्या कॉन्ट्रॅक्टरचे ज्यांचे ट्रॅक्टर आहेत त्यांचे डॉक्युमेंट काहीतरी खोटे आहेत असं काहीतरी करून लावायचे.
हं, हं.
ही नवीनच कथा ऐकायला मिळाली आम्हाला. हे कायदा हेच, कायदा करणारे हेच, कायदा चालवणारे हेच, कायदा इम्प्लिमेंट करणारे हेच आणि कायदा मोडणारे हेच.
Story.comच्या या विशेष मुलाखतीत तुम्हा सर्वांचं स्वागत. फलटणमध्ये आल्यानंतर मी माझ्या बाजूला एका बाजूला वरिष्ठ नेते रामराजे नाईक निंबाळकर आहेत, तर दुसऱ्या बाजूला संजीवराजे नाईक निंबाळकर आहेत. दोन्ही निंबाळकर बाजूला असण्याचं कारण असं आहे की रामराजे नाईक निंबाळकर यांचे चिरंजीव, त्यांचे पुतणे निवडणुकीला नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. यासह या निवडणुकीसह बरेच मुद्दे आहेत, बरेच प्रश्न आहेत, मी दोघांनाही विचारणार आहे. दोघंही एकावेळी खरं तर भेटलेत, म्हणजे वेल प्लॅन नव्हती मुलाखत, पण दोघं एका वेळी आलात तर संधी चांगली आहे तुम्हा दोघांनाही एकदाच प्रश्न विचारण्यासाठी. मी सुरुवात तुमच्यापासून करणार आहे. ही जी निवडणूक आत्ता लागली आहे यात तुम्ही मुद्दा मांडताय की दहशतीचा, ते मुद्दा मांडतायत की 30 वर्ष तुम्ही काहीच केलं नाही आहे, पण या निवडणुकीत खरा मुद्दा काय असला पाहिजे?
असं दोन गोष्टी आहेत. दहशत आम्ही मांडतो म्हणजे दहशत केली कोणी? एक महिना पूर्वी अख्ख्या देशात महाराष्ट्राचं नाव कशामुळे गेलं? आमच्यामुळे गेलं. 2019पासनं या तालुक्यात, या जिल्ह्यातल्या बऱ्याचशा तालुक्यात प्रशासन हे इतकं एककल्ली वागत होतं. आणि दहशत म्हणजे मी तर स्वतः प्रशासकीय दहशत असा शब्द वापरतो. आता पोलीस खातं जर कोणाच्या टेलिफोनवर चालणार असेल, सर्वसामान्य माणसाला काय न्याय मिळणार आहे एवढं मला तुम्ही सांगा. आणि ती दहशत आम्हाला मोडून काढायची आहे. आता ही दहशत मोडून काढण्यासाठी आम्हाला काय करायला लागणार आहे की आमचे जे विरोधक आहेत त्यांनी सत्तेचा वापर अशा पद्धतीने करून एक परंपरा तयार केलेली आहे की सत्ता ही अशाच प्रकाराने वापरायला लागते आणि तशा प्रकारे नाही वापरली आणि विकास वगैरे हे गौण आहेत. ही संस्कृती आमच्या जिल्ह्यालाही नव्हती आणि फलटणला तर अजिबात नव्हती. त्यामुळे झालेली बदनामी तालुक्याची भरून काढण्यासाठी या मंडळींचा पराभव करणं हे माझ्या दृष्टीने अत्यंत गरजेचं आहे. मला काय कोणाची नावं घ्यायची नाहीत, कारण इतके वर्ष राज्यात काम केल्यानंतर राज्य पातळीवर माझं कोणाचेच काही वाईट संबंध आहेत किंवा माझी काही मतं आहेत राजकारणाच्या विषयी, पक्षीय भूमिका आहे, राजकीय तत्त्वज्ञान आहे, असं काही फारसं नाही आहे. मला आणि माझे बंधू, आमचं सगळं घरच एका अर्थाने. आम्ही जन्म या नाईक निंबाळकर कुटुंबात घेतल्यानंतर प्रथमतः आम्हाला एक कर्तव्य बनतं की विशेष करून फलटणची जनता आणि इतर भागातल्या गरजू जनतेचं काम करणं, त्यांना ताकद देणं, त्यांची विकासाची कामं करणं, त्यांचं भविष्य घडवण्यासाठी काय जे करायला लागतं थोडक्यात वाहून घ्यायला पाहिजे. समाजसेवा मग ती सत्तेच्या माध्यमातून असेल, उद्योगाच्या माध्यमातून असेल, शिक्षणाच्या माध्यमातून असेल, ज्याचा उपयोग समाज उपयोगी आहे आणि भविष्य आणि पुढची पिढी घडवण्यासाठी आहे. समाजात सुख, शांती, सुरक्षा आणि न्याय हे मिळावं हे माझ्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यासाठी राजकारण आणि राजकीय पक्षांच्या राजकीय विचार हे नंतरचे आहेत असं मला तरी वाटतं.
या निवडणुकीमध्ये आत्ता तुम्ही जसं म्हणालात की प्रशासनाचा हा दहशतवाद आहे किंवा प्रशासनाकडून हा दबाव आहे. तुम्ही फार वरिष्ठ नेत्यांपैकी एक आहात. तुम्ही बरेच वर्ष मंत्री राहिलेला आहात. तुम्ही वरच्या सभागृहाचं नेतृत्वसुद्धा केलेलं आहे. ही सगळी परिस्थिती तुम्ही कधी राज्याच्या प्रमुखापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला किंवा आमच्या शहरात हे असं आहे, लोकांच्या या अडचणी आहेत, प्रशासनसुद्धा आमचं ऐकत नाही आहे?
अरे प्रशासनाने माझा ऐकावा किंवा माझ्या विरोधकांचा ऐकावा हा माझा मुद्दाच नाही आहे.
प्रशासकाने कायद्याने काम करावं आणि जो कायदा आम्हाला लागतो तो त्यांना लावावा.
हं.
आता वरिष्ठांना मी सांगून बघितलं, मी ज्या पक्षात आत्ता काम करतो आहे, सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा, देवेंद्र साहेबांचे आणि माझे संबंध चांगले, सगळ्यांचे शिंदे साहेबांचे संबंध चांगले.
हं.
वेळ मिळेल तेव्हा मी सांगितलं, पण त्याला मर्यादा येत होत्या, त्याचा परिणाम फारसा तिथं खाली दिसत नव्हता.
हं.
आणि कदाचित जर हे झालं नसतं तर हा फलटणचा प्रकार कदाचित अवॉइड करता आला असता, चुकवता आला असता.
हं.
तर त्याच्यात तपशीलवार जाण्यात काही मला स्वारस्य नाही आहे.
मला त्याच्यावर प्रश्न आहेत. मी आता संजीवराजांना काही प्रश्न एक दोन, कारण स्थानिक निवडणुकीचा विषय आहे, मी तुमच्याकडे परत येतो आहे, कारण डॉक्टरचं जे प्रकरण आहे त्याच्यावर मला एक दोन प्रश्न आहेत. स्थानिक निवडणुकीत आत्ता तुम्ही प्रचाराला लागलेले असताना तुमचा पुतण्या नगराध्यक्षपदासाठी आज उमेदवार आहे. तुमचं नियोजन काय आहे? तुम्ही कोणती जबाबदारी सांभाळताय? कारण स्थानिक यंत्रणेत तुमचं बऱ्यापैकी लक्ष असतं.
नाही, ही नगरपालिकेची निवडणूक थोडीशी नक्कीच वेगळ्या प्रकारची आहे, याविषयी काही शंका नाही. गेल्या अनेक निवडणुका नगरपालिकेच्या असतील, विधानसभेच्या असतील, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या असतील, आम्ही पार पाडलेले आहेत.
हं, हं.
पण आता एकंदरीतच संपूर्णपणे निवडणुकीचा ट्रेंड हा बदलत असताना आपण पाहतोय. सोशल मीडियाचा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वापर होतो आहे आणि इतरसुद्धा विविध अंगांनी त्या ठिकाणी निवडणुकीवर परिणाम करण्याच्या दृष्टीने वेगवेगळं तंत्र वापरलं जातं, ही आपण आज पाहून राहिलो आहे. आणि या अनुषंगानं रामराजे साहेब म्हणाले तसा तो एक भाग झाला.
हं.
परंतु त्याचबरोबर फलटण तालुक्यामध्ये गेल्या 30 वर्षापासून, फलटण शहरामध्ये गेल्या 30 वर्षापासून, म्हणजे रामराजे साहेबांचं राजकीय जीवन सुरुवात झाली ते नगराध्यक्षपदापासून, तेव्हापासून आज तगायत काय काय ह्या नगरपालिकेमध्ये घडत गेलं ह्याची एखाद्या वेळेस आजच्या तरुणाला माहिती नसेल, परंतु अनेकांना त्याची नक्कीच चांगल्या प्रकारची माहिती आहे.
हं. हं, हं.
फलटण तालुक्याला कितीही दुष्काळ पडला तरी मुबलक पाणी पुरवठा त्या ठिकाणी मिळतो आणि हे जाणीवपूर्वक नळ पाणी पुरवठ्याचं काम रामराजे साहेबांच्या काळामध्ये त्यांनी मुद्दाम केलेलं आहे. आणि आजही आपण पाहिलं, कुठलंही शहर असेल पण फलटण इतका चांगला मुबलक पाणी पुरवठा कुठल्याही शहरात आपल्याला तो दिसत नाही.
हं.
हा एक फार मोठा महत्त्वाचा भाग फलटण शहराच्या दृष्टीने झाला. ज्यावेळेला रामराजे नगराध्यक्ष झाले, तुम्ही आता आपल्या चर्चेमध्ये म्हणाला की रस्ते या ठिकाणी रुंद आहेत, बरीचशी अतिक्रमणं होती, परंतु अतिक्रमणं केवळ न काढता त्या अतिक्रमणाचं पुनर्वसनसुद्धा त्या ठिकाणी करण्यात आलं.
आणि कुणालाही त्यामुळं आर्थिक फटका न बसता रस्तेही मोकळे झाले, रस्ते रुंद झाले आणि अतिक्रमण ज्यांचं होतं त्यांना पुनर्वसन त्यांचं करण्यात मध्ये यश मिळालं. आणि अगदी त्या ठिकाणी हायकोर्टपर्यंत जाऊन तो लढा रामरायांनी दिला, त्यामुळे ते शक्य झालं. अनेक इमारती नवीन नवीन आपण फलटणमध्ये पाहतोय. फलटण नगरपालिकेची इमारतच मुळात त्या ठिकाणी नव्याने त्या ठिकाणी उभी राहिलेली दिसतो. माझे बंधू रघुनाथराजे नगराध्यक्ष असताना त्यांनी जाणीवपूर्वक फलटण हे एक ऐतिहासिक संस्थान असलेलं गाव, त्याला साजेचं इमारतीचं डिझाईन त्या ठिकाणी त्यांनी केलं. अनेक ठिकाणी गार्डन्स आहेत, अनेक ठिकाणी मार्केट्स निर्माण झालेले आहेत. हा 80 फूट रस्ता त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. म्हणजे फलटणमध्ये अनेक कामं जी गरजेची होती की गेल्या 30 वर्षामध्ये त्या ठिकाणी उभी राहिलेली आपण पाहतोय. भूमिगत गटरं झालेली आहेत. अनेक ठिकाणी गावामध्ये तुम्ही एखाद्या वॉर्डात गेल्यानंतर त्या ठिकाणी गल्लीबोळ्यामधून चिखलातून जावं लागतं. त्यात बहुतांशी ठिकाणी आज कॉन्क्रीट टाकलेले आहे, पेविंग ब्लॉक्स आहेत. हे सगळं चित्र नक्कीच बदललेलं आहे. आणि शैक्षणिकदृष्ट्यासुद्धा फलटण अत्यंत प्रगत ह्या ठिकाणी पूर्वीही होतंच, पण त्याच्याही पुढं आणखी प्रगत करण्याचा प्रयत्न आम्ही जो केला त्यालासुद्धा बऱ्यापैकी यश मिळताना आपल्याला दिसतंय. फलटणमधून अनेक खेळाडू निर्माण होताना आपल्याला दिसत आहेत. अगदी आंतरराष्ट्रीय पातळीवरती सुद्धा फलटणचे खेळाडू त्या ठिकाणी चमकताना आपल्याला दिसत आहेत. हे कशाचं सर्व द्योतक आहे? तर काहीतरी आम्ही करतोय त्यामुळे हे सर्व घडतंय. शिक्षण क्षेत्रात करतोय, क्रीडा क्षेत्रात करतोय आणि त्यामुळे हे सगळं घडत असताना आपण पाहतोय. आणि सर्वात महत्त्वाचं, फलटण अत्यंत सुरक्षित आणि त्या ठिकाणी विरोधकांनासुद्धा कधीही आमच्याकडून कधीही त्रास झालेला नाही. पूर्णपणे 100% सत्तेत असतानासुद्धा कधी कोणाला त्रास दिला नाही, किंबहुना मदतच झाली असेल. म्हणजे असाही आमच्यावरती अनेकदा आरोप होता, तुम्ही विरोधकांची कामं करतात. त्यावेळेला विरोधकसुद्धा हे लोकप्रतिनिधी असतात, त्यामुळे त्यांचीही कामं करणं क्रमप्राप्त असतं. त्यांचीसुद्धा कामं रामराजे साहेबांनी आम्ही मंडळींनी केलेली आहे. आणि एक वेगळ्या प्रकारचं वातावरण निर्माण करण्यामध्ये त्या ठिकाणी आम्हाला जे यश मिळालं आणि हे वातावरण बिघडू नये अशा दृष्टीने आमचे त्या ठिकाणी प्रयत्न राहणार आहेत.
<clears throat> Ramraje साहेब मंत्री असताना जसं तुम्ही आत्ता दहशतीचे वगैरे आरोप करतायत, रामराजे साहेब एवढे वर्ष मंत्री होते, तुम्ही त्या काळात असं कधी पोलीस स्टेशनला फोन लावणं किंवा कारखान्यांच्या गोष्टींसाठी पोलिसांचा वापर करणं असं कधी केलं, प्रयोग केलेला आहे?
फलटणकर जनता आम्ही आमचीच समजतो, त्यामुळं कधी कुठेही वाद झाला तरी तो वाद सामोपचाराने मिटवावा असाच आमचा नेहमी दृष्टिकोन असतो. आणि त्यापेक्षा काही गंभीर गुन्हे कुणाकडून घडले असतील तर त्याला कधीही पाठीशी त्या ठिकाणी घातलेलं नाही आणि त्यामुळेच त्या ठिकाणी शांतता आपल्याला प्रस्थापित करता आली, ते एक महत्त्वाचं कारण आहे. आणि त्याचबरोबर आज अनिकेत राजे नगराध्यक्ष पदाचे दावेदार म्हणून त्या ठिकाणी उभे आहेत. एक सुशिक्षित तरुण आहे, काहीतरी वेगळी विजन घेऊन ह्या ठिकाणी ते आलेले आहेत.
आणि शेवटी शिक्षणामुळं माणूस हा घडत असतो आणि नक्कीच त्याच्या कामकाजावर सुद्धा त्याचा शिक्षणाचा परिणाम हा होत असतो.
हं.
आणि त्यामुळे एक अत्यंत निस्वार्थी आणि एका पैशालाही कधीही त्या ठिकाणी मन न दाखवणारा अशा प्रकारचा नगराध्यक्ष आपल्याला फलटणला जर मिळत असेल तर निश्चितपणे तो लोकांनी स्वीकारायला पाहिजे. आणि त्यांचं जे एक विजन आहे फलटणच्या बाबतीत ते सकारात्मकदृष्ट्या त्या ठिकाणी फलटणची बारामती होईल किंवा अन्य कुठलं शहर होईल हा विषय न घेता फलटण फलटणच राहील आणि फलटण एक अत्यंत सुसंस्कृत सुंदर शहर आहे नावारूपाला येईल अशा दृष्टिकोनातून नक्कीच अनिकेतराजे काम करतील असा मला विश्वास आहे.
मला तुम्हाला बरेच प्रश्न राजकीयदृष्ट्या आहेत, म्हणजे या निवडणुकीच्या पलीकडे जाऊन तुम्ही स्वतः कारखाने चालवता. तुमच्या कारखान्यांची जेव्हा पैसे बुडवण्याचा किंवा मुकादमांकडून वसुलीचा प्रश्न येतो, तर तुम्ही ती कशा पद्धतीने करता?
त्याचं खरं उत्तर संजीव राजे देतील, ते तिथं डायरेक्टरच आहेत आणि तेच तुम्हाला सांगतील.
हं.
पण एक नक्की आहे की पोलीस बळाचा गैरवापर करून बीडमधल्या गरीब मुकादमाला उचलून आणून त्याचे ट्रॅक्टर जप्त करून त्याचा अन्य मार्गाने पोलीस बळाचा गैरवापरच केला आहे, हीच खरं भीती ह्या मागच्या प्रकरणात.
हं. हं. हं.
आणि माझा इश्यू तोच होता, डॉक्टर संपदांचा आत्महत्या हा त्यांचा वैयक्तिक विषय असेल नसेल तपास होईल.
हं.
झालं हे दुर्दैव आहे, त्यात आमच्या गावाची बदनामी झाली, हे महादुर्दैव आहे. माझा विषय फार मर्यादित होता. परंतु जर मुकादमांच्या म्हणजे तुमच्या बीडच्या समाजातच हे यायचं नाही म्हणायला लागले, तर आज सकाळीच मला कळलं की पश्चिम महाराष्ट्रात यायला बीडची लोकं आता नकारच देतात. तुम्ही कदाचित बोलला असाल.
हं, हं, हं.
तर अशी जर परिस्थिती असेल तर आमची जी बेसिक आर्थिक संस्था आहे ती कारखाने चालणार कसे? सगळेच काही हार्वेस्टर घेऊ शकत नाहीत, लेबरवर आपल्याला अवलंबून राहायला लागतं.
हं.
आणि म्हणूनच मला ते थांबावंसं वाटत होतं आणि त्याच पद्धतीने थांबावं. दुर्दैवाने सगळा फोकस त्या आत्महत्येवर झालेला आहे. बीडच्या मुकादमांचा कोणीच विचार केलेला नाही. आणि आमच्या बाबतीत बोलायचं झालं तर माझ्या कानावर आमचे कारखाने जे आहेत, श्रीदत्त कारखाना माझ्या जवळच्या लोकांचा आहे, नंतर श्रीराम तर आम्हीच कंट्रोल करत असतो. आम्ही कधी तिकडनं जाऊन कोणाला उचलून आणल्याचं मला आठवत नाही.
मी त्यांना विचारतो कारण सगळे अधिकारी तुम्हाला रिपोर्ट करतात, कारखान्याचे जे कृषी अधिकारी असतात.
नाही, एक म्हणजे महत्त्वाचा विषय की हार्वेस्टिंग अँड ट्रान्सपोर्टची व्यवस्था ही कॉन्ट्रॅक्टदारांमार्फत केली जाते आणि त्याच्यामध्ये विशेष करून ऊस तोडणीसाठी हा बाहेरून आलेला सर्व कामगार वर्ग असतो.
हं.
हे निश्चित आहे की काही ठिकाणी कामगार येत नाहीत, पैसे घेतात, ॲडव्हान्स घेतात, येत नाही, पण ह्याचं प्रमाण फार काही मोठं आहे अशातला भाग नाही. त्यांच्यावरती काय असेल ती कायदेशीर कारवाई नक्कीच केली जाते.
परंतु तुम्हाला दरवर्षी याच कामगारांच्या आधारावरती, याच कामगारांच्या जीवावरती कारखाना चालवायचा आहे. त्यामुळे त्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण कुठलाही कारखाना कधीही निर्माण करत नाही. त्यांना त्या ठिकाणी वसुलीचा प्रयत्न हा कारखाना करतच असतो, पण अशी काही त्यांच्यावर दहशत आणि मारझोड कधी कुणी करत नाही की ज्याच्यामुळं तुमच्या कारखान्याचं नाव असं तयार होईल की ह्या कारखान्यात जायलाच नको. त्यामुळे तसं कुठलाही कारखाना करत नाही, आम्ही अजिबात तसं काही करत नाही. शेवटी आपल्याला त्या ठिकाणी कारखान्याचं गुडविल हे ठेवावंच लागतं की जेणेकरून लेबर याला तुमच्या कारखान्यामध्ये कधीही नाखुश नसेल आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही काम करत असतो. फारशा काही केसेस आमच्या कारखान्याच्या माध्यमातून झालेल्या नाहीत.
तुम्ही केसेस 420ची करता की चेक बाउन्सची करता? का प्रोसेस काय असते याची वसुलीची?
नाही, आम्ही कॉन्ट्रॅक्ट नेमला असतो तोडणी आणि वाहतुकीचा. तो कॉन्ट्रॅक्टर त्यांच्यावरती त्याला जर गरज वाटत असेल, त्याचा जर विश्वास नसेल तर तो केस करतो. अनेकदा त्यांनी ज्या कामगारांच्या मुकादमाला पैसे दिले असतात ते कामगार येत नाहीत, म्हणजे मुकादमाची चूक नसते, ते हळूहळू वसूल करूनही देतात आणि काही पैसे निश्चितपणे त्या ठिकाणी बुडतात, परंतु त्या कॉन्ट्रॅक्टराचे ते पैसे बुडत असतात, कारखान्याचे काही पैसे बुडत नाहीत. आम्ही त्यांना वसुलीला पूर्णपणे या कॉन्ट्रॅक्टरांना सहकार्य करत असतो, परंतु कुठल्याही बेकायदेशीर मार्गाने कधीही कुठलाही प्रकार आमच्या हातून त्या ठिकाणी घडत नाही.
ही माहिती
साहेब, एकच मिनिट, मला त्यात जरा ॲड करायचं आहे. आपण जे बोलला की 138 म्हणजे चेक बाउन्सच्या केसेस करता का 420च्या करता, हा नवीन पॅटर्न फलटणमध्ये काही लोकांनी तयार केलेला आहे. की 120 138ची केस असली तर त्याला काही फारसं म्हणजे असं माझ्या समजुतीनं जामीन किंवा काय लवकर मिळत असेल. तर 420 या सेक्शनला मोठी शिक्षा असल्यामुळे 420 लावायची आणि ती कशी लावायची, तर ह्या कॉन्ट्रॅक्टरचे ज्यांचे ट्रॅक्टर आहेत त्यांचे डॉक्युमेंट काहीतरी खोटे आहेत असं काहीतरी करून लावायचे. ही नवीनच कथा ऐकायला मिळाली आम्हाला. आणि त्यांचा उद्देश एकच आहे की त्यांना उचलायचं, त्यांना हे करायचं आणि पैसे वसूल करून घ्यायचे. त्यामुळे ते हाच मुद्दा आहे ना, प्रशासकीय दहशत, कायदा किती वाकवावा ह्यालाही कुठं मर्यादा राहिल्या नाहीत. हे कायदा हेच, कायदा करणारे हेच, कायदा चालवणारे हेच, कायदा इम्प्लिमेंट करणारे हेच आणि कायदा मोडणारे हेच, असं होऊन बसलं नाहीत. आणि त्यासाठी आम्हाला ही इलेक्शन महत्त्वाची आहे.
भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर लोकशाहीमध्ये समाविष्ट होणारं तुमचं पहिलं घराणं होतं, पहिल्या घराण्यांपैकी एक.
खरं आहे.
लोकशाही देशात आली, सर्वसामान्यांसाठी ती आहे. पण इथे काही मुकदमांनी आत्ता सांगितलं, जेव्हा त्यांना अटक करून आणलं जातं त्यांना वकील मिळत नाही किंवा त्यांच्या निष्पक्ष चौकशी त्यांची होत नाही, त्यांना त्यांचे रिपोर्ट्स बदलले जातात, जे आरोप आहेत आता हे सगळे, हे तुमच्या कानावरती या केसच्या निमित्ताने आलं की याआधी पण येत होतं?
आणि आम्ही हा जो संबंधित कारखाना आहे त्याच्याकडे आम्ही लक्षच देत नाही. वैयक्तिक मी तर काहीच बोलत नाही.
आणि त्यांचं त्यांना लखलाभो, त्यांच्या पद्धती या त्यांच्या स्वभावामुळे आहेत. आता या कारखान्याचं खरं 3-4 वर्षापूर्वी मी जेव्हा सभापती होतो आणि नागपूरला अधिवेशनाला होतो तेव्हा जळगावच्या काही आमदारांचे, भारतीय जनता पार्टीच्या आमदारांचे मला फोन आले होते, किंवा नंदुरबार असेल, कुठं असेल ते असेल. आणि तसं बीडची जशी तुमची वंजारी समाजाच्या टोळ्या असतात तशा भिल्लांच्याही टोळ्या असतात आणि त्यापैकी एक टोळी यांच्या कारखान्यावर होती आणि ह्या कारखान्याने या टोळीला जायचं होतं, कारण त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला उत्पन्न मिळत नाही, कदाचित 10 टनाचा ट्रॅक्टर असेल तर तो 7 टनच दाखवला जातो, साहजिकच त्यांचे हे कमी वगैरे काय त्यांचं असेल ते खरं खोटं माहीत नाही मला. मला त्या आमदारांनी फोन केला की आमचे 8 दिवस हे आमदार टोळी इथं कारखान्यात उपाशी ठेवलेली आहे, त्यांना जायचं होतं. हा म्हटलं तर ते मी काय करणार, त्यांना ते नाव सारखं असल्यामुळे त्यांना वाटलं मीच येतो असं काहीतरी वाटलं असेल. म्हटलं बाबा माझा आणि त्यांचा काही संबंध नाही. तेव्हापासूनच हे गैरप्रकार जे आहेत हे आमच्या कानावर आहेत. पण आम्ही साहेब दुसऱ्याच्या भानगडीत ज्यांना कसा चालवायचा त्यांनी ते चालवतील.
खरं तर फलटण म्हणलं की निंबाळकर आठवतात आणि रामराजे निंबाळकर हे 4 दशकांपासून नाव महाराष्ट्राला माहिती आहे. हे प्रकरण जेव्हा घडलं तेव्हा तुम्ही पुढे येऊन म्हणालात की यात मी पीडितांसोबत उभा आहे, पीडित कुटुंबासोबत, आणि लागेल ते सहकार्य करायला तयार आहे. आता याची SIT लागली, चौकशी झाली, सगळं झालं, पण या प्रकरणात तुम्ही काही वैयक्तिक पाठपुरावा करण्याचा प्रयत्न केला किंवा मुख्यमंत्र्यांकडे की यात जसा अपेक्षित तपास व्हायला पाहिजे तसा होत नाही आहे?
नाही, काय झालं आहे साहेब, हे सगळं घडलं आणि 2च दिवसात स्वतः मुख्यमंत्री इथं आले, त्यांच्या त्या पार्टीच्या कार्यक्रमासाठी असेल काय असेल ते. आणि त्यांनी जी काही एक भूमिका घेतली की क्लीन चिट तुम्ही शब्द वापरता मीडियावाले, पण त्यांचा काही संबंध नाही वगैरे असं काहीतरी बोलल्याचं कानावर आहे, मी काही बघितलेलं नाही. मुख्यमंत्री हा माहिती घेतल्याशिवाय बोलणार नाहीत अशी माझी समजूत आहे. आणि हे मुख्यमंत्री तर मी जवळनं ओळखतो, विरोधी पक्षाने म्हणजे होते तेव्हाही ओळखतो, त्यांचा स्वभाव ओळखतो. त्यामुळे त्यांनी कुठनं तरी माहिती घेतली असेल. आणि SIT नेमल्यानंतर आपण सिस्टीमवर विश्वास ठेवणारी माणसं आहे. SITने जर निष्पक्ष बुद्धीने काम केलं तर बाहेर येईल, नपेक्षा जे होईल ते मान्य करायला लागेल. आता हा सगळा इश्यू जो आहे तो त्या मुलीच्या, दुर्दैवी मुलीच्या घरच्यांचा प्रश्न आहे. त्यामुळे माझा आणि त्यांचा काही तसा संबंध नाही आणि मी कुठं पोलीस ह्याच्यात इंटरफिअर करणारा माणूस नाही. मी ह्या शब्दात आपल्याला सांगतो की देवेंद्र फडणवीस साहेबांच्या न्यायबुद्धीवर माझा विश्वास आहे.
मला शेवटचा प्रश्न संजीव राजेंना विचारायचा आहे. या सगळ्या प्रकरणानंतर आज निवडणूक होते, तुम्ही लोकांमध्ये फिरताय, कारखान्याच्या निमित्ताने असेल, गोकुळच्या गोविंदच्या निमित्ताने असेल, तुम्हाला बरीच लोकं भेटतात आणि बऱ्याच स्टेक होल्डरशी तुमचा संबंध येतो. या सगळ्या प्रकरणानंतर फलटणविषयी काय लोकांमध्ये चर्चा आहे किंवा कसं वातावरण त्या सगळ्या प्रकरणानंतर बदललं आहे?
नाही, फलटणचं नाव या प्रकरणामुळं एका वेगळ्या कारणासाठीच फारसं म्हणजे कुप्रसिद्ध झालं असं आपल्याला म्हणावं लागेल. परंतु आता एकंदर काम करताना लोकांना त्याबाबत सिंपती असती, परंतु शेवटी लोकांचं कामकाज पुढच्या काळामध्ये चालू राहतंच. परंतु एक अत्यंत हा दुर्दैवी प्रसंग आहे, तो कशामुळं घडला ते काही SIT नेमली ते माहिती घेतील, पण असे प्रसंग घडू नयेत एवढीच फक्त अपेक्षा आहे. आणि ह्या तरुण मुलामुलींनीसुद्धा अगदी सुशिक्षित आहेत, त्यांनीसुद्धा विचार केला पाहिजे की आपण एवढ्या कष्टाने शिकलेलो असतो, आपल्या घरच्यांनी आपल्याला कष्टाने शिकवलेलं असतं, त्यामुळं कुठलंही पाऊल उचलताना विचारपूर्वक पाऊल उचलावं. आणि तशा प्रकारच्या आम्ही आमच्या शिक्षण संस्थेमध्ये तशा प्रकारचं काउन्सिलिंग आम्ही ह्या पूर्वीपासूनच अगदी लहान मुलामुलींपासून मोठ्यापर्यंत आम्ही ते करत आहोत.
तर फलटणच्या निवडणुकीच्या निमित्ताने रामराजे साहेब असतील किंवा यांच्याशी दोघांशी आपण चर्चा केली. जे प्रकरण डॉक्टरचं घडलं त्याविषयीचे हे मुद्दे होते. खरं तर फलटण गेल्या काही दिवसांपासून सातत्याने यामुळे चर्चेत आहे आणि अजूनही जेव्हा जेव्हा त्याची हिअरिंग असेल किंवा काय असेल तर फलटण पुन्हा एकदा चर्चेत येतं. या सगळ्या मुद्द्यांवरती तुमचंही मत कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ पुढे शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या व्हिडिओत नव्या जिल्ह्यात.